Unnati Marathi.
Azad Maidan Mumbai या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील सर्व उमेदचे कंत्राटी कर्मचारी, अधिकारी आणि सर्व केडर आझाद मैदान या ठिकाणी स्वतःच्या हक्काच्या मागण्या म्हणून मागणी करत आहेत.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा.
या देशामध्ये उद्योजक आहेत, कमीत कमी
आता आपल्या ज्या काही मागण्या आहेत या मागण्या आपण कुणाला भीक मागत नाहीये.
कमी
मागच्या 12 वर्षाचं जे कष्ट आहे, जे रोपटं आपण लावलेलं आहे, त्या रोपट्याचं रूपांतर आज वृक्षात झालेलं आहे आणि त्याला जी फळं लागलेली आहेत त्या फळांवर पहिला अधिकार आमच्या महिलांचा आणि आमच्या कर्मचाऱ्याचा आहे.
कुठल्याही एका माणसाला
तो आम्ही रास्त मागतोय, आम्ही कुणाला भीक मागत नाहीये, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आपली मागणी एकच आहे की ज्या पद्धतीनं आशा वर्कर, अंगणवाडी सेविका ह्या शासनाचे केडर म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि आमच्या महिलांना ज्यावेळेस कुणी पाहिलं किंवा विचारलं किंवा घरून बोललं जातं तर बचत गटाच्या महिला.
परंतु केवळ सरकारच्या विरोधामध्ये अंतर असंतोष आहे, सरकारच्या करण्याचा प्रयत्न करायचा. म्हणून 21 क्रमांकाच्या आंदोलनासोबत गैरफायदा घेण्याकरता कृती समितीनं हे आंदोलन सुरू केलं होतं. त्या आंदोलन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करत त्या संविधानाचे 50% 5% स्वच्छ देशाच्या सर्व तुम्ही करते आणि
आपण बचत गटाच्या महिला नाहीये. इथं आलेली माझी प्रत्येक माय माऊली ही किमान 500 कुटुंबांचा नेतृत्व करते, 500 कुटुंबासाठी काम करते. ही बचत गटाची महिला नाहीये, ही 500 कुटुंबासाठी काम करणारी कम्युनिटी केडर आहे.
निश्चितच अशा प्रकारची
आणि त्या कम्युनिटी केडरला ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर जो दर्जा शासनाने दिलेला आहे की आमचं हे आमच्या विभागाचं केडर, तसं ग्राम विकास विभागाचं केडर म्हणून आम्हाला मान्यता पाहिजे.
ही राजकीय प्रसिद्धी नाही. सरकारचं काम झालं, राहिली आणि राज्यभर भाजप पक्षाचे
दुसरं, जो कर्मचारी ज्याचं संपूर्ण तारुण्य त्याने या अभियानासाठी घातलेलं आहे, संपूर्ण तारुण्य, ज्या वेळेस त्याला दुसरीकडे नोकरी मिळू शकत होती त्यावेळेस त्याने गरीब ग्रामीण भागातील कुटुंबासाठी त्याने त्याचं आयुष्य घातलेलं आहे.
या आंदोलनाचा करता येईल ते कोणताही मार्ग न काढता आंदोलन
त्याला तुम्ही आता म्हणू शकत नाही की 2026 नंतर तुझा आणि आमचा संबंध नाही.
आणि विशेषतः काही कामगार संघटना महिला नाही, अशा हरामखोर सदावर्त्यांना केली पसरणार नाही.
संपूर्ण अभियानातील जेवढे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना परमनंट करावं ही आमची दुसरी मागणी आहे. पहिली मागणी केडरला मान्यता आणि केडरला कायम, दुसरी कर्मचाऱ्याला कायम.
आर्टिकलच्या आर्टिकल हा आहेत. देशाच्या संविधानामध्ये किती कलम आहेत, किती परिशिष्ट आहेत, त्याच्यापेक्षा 10% जास्त कायदेशीर झाले, कायदे किती निर्माण झाले, किती आहेत, त्याचा आकडा काय 21% संविधानात साक्षर 21 क्रमांकाला
आणि या दोन मागण्या आपल्याला मान्य केल्याशिवाय इथून वापस जायचं नाही. हा आपला पहिला अनुभव नाहीये. पहिला अनुभव आपण सहन केला. पहिल्या अनुभवावेळी शासनाला सुद्धा वाटलं होतं की यांची अवकात नाहीये, थांबून थांबून इथं किती दिवस थांबतील.
साक्षर झाले, काय लिहिलं, काय घेणं महाराष्ट्र विचारलं आणि बोललं.
तह केला, तह करून आपल्यामध्ये फूट पाडली. जे अभियानात आहेत त्यांना आम्ही कायम ठेवू आणि नवीन येतील त्यांना आम्ही सीए शिकून देऊ. तरी सुद्धा आपण मान्य केलं, पण यावेळेस आम्हाला या दोन मागण्या मान्य केल्याशिवाय मुंबई सोडायची नाहीये हा निर्धार करून आम्ही आलेलो आहोत. आणि शासनाला सुद्धा इथून मागच्या दोन वेळेसचा अनुभव आहे की उमेदच्या सीआरपी, उमेदचा कर्मचारी जी गोष्ट ठरवतो ती पदरात पाडून घेतल्याशिवाय मुंबई सोडत नाही.
आता मान्य न्यायालयाने हे मान्य केलेलं आहे आणि आता
आता राहिला प्रश्न आपले हेळसांड, पाऊस वगैरे हा आपल्यासाठी नवीन नाहीये. हा प्रयत्नही आपण केला. आपण ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, आपण आपला भाऊ बहीण अध्यक्ष म्हणून इथं ठेवलेली आहे.
आम्हाला संमोहित
मागची 7 दिवस मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, ACS, MSRLM, CO, वित्त विभाग, उपमुख्यमंत्री सगळ्यांचे उंबरठे यांनी झिजवले. अक्षरशः विनंती केल्या, साहेब पावसाळा आहे, महिलांना इथं बोलवण्याची आपण वेळ आणू नका, आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करा, आमच्या मागण्या रास्त आहेत, याचा शासनावर कोणताही बोजा पडणार नाही, हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु शासनाने आपल्या मागण्या मान्य केल्या नाही आणि मजबुरीत आपल्यावर ही वेळ आणली की आपली परेशानी करण्यासाठी महिलांना इथं यावं लागलं. आज सुद्धा इथं आल्याच्या नंतर आपण मागत काय होतो की आम्हाला आदेश द्या, पत्र द्या, पण ते सुद्धा दिले नाही, भेटायची वेळ सुद्धा दिली नाही. पण ज्या दिवशी या रणरागिणी आझाद मैदानामध्ये इथं उभा टाकल्या, त्याच मुख्यमंत्री, त्याच ग्रामविकास मंत्र्यांनी अक्षरशः बोलावणं पाठवलं आणि आपल्या अध्यक्षाला बोलवून घेतलं आणि चर्चा करायला सोबत बसवलं. आता ही होती पहिली पायरी. याच्यानंतर ज्यावेळेस बोलवतील आपल्याला बाकी कुणाला बोलायचंही नाही, मुख्यमंत्री यांच्या सोबत फक्त बोलायचंय आणि मुख्यमंत्री आपली मागणी मान्य करतील हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. कारण या आझाद मैदानावर ज्या कोण उपस्थित आहेत, ज्या कोण आहेत, रणरागिणी तर आहेतच, पण मागच्या 15 दिवसापूर्वी स्वतः मुख्यमंत्री यांनी डिक्लेअर केलेलं आहे, इथं जी कोण उभी आहे ती कोण आहे? मुख्यमंत्र्याची बहीण आहे. आणि मुख्यमंत्र्याच्या बहिणीचं जे मागणं आहे ते भावाला पूर्ण करावंच लागेल. या शब्दावर मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की फक्त धीर धरा. आपले अध्यक्ष, सचिव, केडरचे अध्यक्ष यांच्या पाठीशी खंबीरपणे फक्त आपल्याला उभा टाकायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, बाजूला जो आवाज आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाज आपल्याला करायचा आहे. उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा. धन्यवाद.
घेतल्याशिवाय जात नाही. कोण म्हणते घेत नाही? घेतल्याशिवाय जात नाही.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा. जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद.